मंडळी नमस्कार. जसं की माहीत आहे तुम्हाला, शंभर दिवसाचा शो आता सत्तर दिवसामध्ये संपणार आहे आणि त्यामुळे या वीकमध्ये आणि पुढच्या वीकमध्ये बिग बॉस थेट नॉमिनेशन जे आहे ते करणार आहे. पुढल्या वीकमध्ये नॉमिनेशन नाही होणार कदाचित, पण या वीकमध्ये सर्वांना बिग बॉसने थेट नॉमिनेटेड जे आहे ते केलेलं आहे. आणि मग आता बाहेर कोण जाणार हा जर प्रश्न आपण घेतला तर महाराष्ट्राचा विचार जर असा पाहिला आपण तर वर्षाताईंना आणि निक्कीला सर्वात कमी वोट आहे. त्याचं कारण म्हणजे वर्षाताई जरी एका काळच्या जुन्या अभिनेत्या असल्या तरी त्यांचे जे मत आहेत किंवा त्यांचे जे मुद्दे असतात ते जवळजवळ खोटे असतात आणि ज्या गोष्टी नाहीत त्याही त्या जे आहेत त्या मुद्द्यामध्ये व्यक्त करतात. असं आपल्याला मागच्या दोन तीन एपिसोडमध्ये दिसले किंवा कालच्याच एपिसोडमध्ये जे आहे ते दिसलेले, पॅडी दादा ते बोलत होते तेव्हा. आणि निक्कीचं तर काय बोलायचं कारणच नाही. महाराष्ट्र निक्कीच्या हातामध्ये ट्रॉफीही जाऊ देणार नाही आणि टॉप फाईव्हमध्येही येऊ देणार नाही असं तरी किमान वोटिंग लाईनने ठरवलं आहे. मात्र आता जर शो स्क्रिप्टेड असेल किंवा काही निक्कीच्या ओळखी असतील तर त्या गोष्टीद्वारे ते सांगता येत नाही की टॉप फाईव्हमध्ये कोण असेल. बट ॲज अ वोटिंग किंवा महाराष्ट्राची इच्छा बघितली तर वर्षाताई आणि निक्की हे टॉप फाईव्हमध्ये नाही आहे. तिसरा पर्सन जर आपण घेतला तर जान्हवी. या तिघीजणी वगळता बाकी सगळे जे आहे ते टॉप फाईव्ह आहेत असं तरी वोटिंगद्वारे दिसतंय. मग आता शो कोणाला विनर बनवणार किंवा कोणाला टॉप फाईव्ह बनवणार हे पाहणं गरजेचं आहे. वर्षाताई विनर व्हाव्या किंवा टॉप फाईव्हमध्ये याव्या असं तरी जवळजवळ सत्तर टक्के लोकांचं मत नाही आहे. त्याच्यामुळेच वर्षाताई निक्कीपेक्षाही खाली आलेत वोटिंगमध्ये. बाकी तुम्हाला काय वाटतं, कोण येईल टॉप फाईव्हमध्ये किंवा कोण होऊ शकतं विनर, कमेंटमध्ये नक्की सांगा. नमस्कार.